देवळाली मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट महायुतीचे अधिकृत उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचा मतदारसंघात धडाकेबाज प्रचार दौरा सुरू असून मतदारसंघातील प्रत्येक गावात शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचे जंगी स्वागत करण्यात आले. प्रत्येक गावात स्वागत करीत तुम्हीच विजयी व्हाल असे आशीर्वाद दिले.
हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचा प्रचार दौरा एकलहरे, हिंगणवेळे, गंगापाडळी, कालवी, लहवीत, वंजरवाडी, लोहशिंगवे, पाथर्डी, दाडेगाव, पिंपळगाव, वडनेर आदी भागात झंझावती प्रचार दौऱ्याचे आयोजन केले असून या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी मतदारांनी शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांना भरभरून आशीर्वाद दिले.
साठी सांगितलं होतं डॉक्टरांनी. माझं रेशन कार्डमध्ये नाव नव्हतं आणि घरची परिस्थिती एवढी नाजूक झालेली होती, कुणा कुणीही मला आधार न देता मी मॅडमांकडे गेले. माझी मावशी गांगुडे यांनी मला सांगितलं, ह्या मॅडम गरिबांच्या कैवारी आहेत, जा तू तिथे तुझं काम होईल. मग मॅडमकडे गेले आणि एका सहीने माझं काम झालं आणि माझ्या मुलाचं ऑपरेशन झालं.
तर एक मला खूप मोठी अडचण आली होती का मला एक दाखलाच मिळत नव्हता. तर अक्षरशः मी रडू कांडी आलो होतो त्या ठिकाणी. आपले तर तलाठी पण अं, साक्षीला आहे. मी त्यांना पण कॉल केला, अनेकांना कॉल केला, पण कुठलाही व्यक्ती मला कामाला आला नाही. मी फक्त राजश्री ताईंना एक कॉल केला. ताईंनी माझ्यासाठी अख्खं निफाड तहसील कार्यालय हलवलं आणि तहसीलदारांनी येऊन रात्री सात वाजता मला तो दाखला द्यावा लागला. ताईंचा मी त्या कामासाठी कायम ऋणी. त्या पद्धतीने मी ताईंच्या संपर्कात आलो आणि आज मी ताईंचं काम करतोय. मला आनंद आहे का मी एका सच्चा कार्यकर्त्याच्या मागे उभा आहे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असताना आम्ही शिवसेनेचं काम केलं. धनुष्यबाण सोडून आम्ही कुठेही मतदान केलं नाही. शिवसेनेचे लोक काम करतायत, आता येत आहेत, ते सांगताय का आम्ही हिंदुत्ववादी आहे, आम्ही म्हणजे आपल्या हिंदू धर्माच्या विरोधात काम करून ते हिंदुत्ववादी म्हणून सांगताय. पण राजश्रीताईंना एक आश्वासन देतो का एकलारा गावातून त्यांना आम्ही भरघोस असं मतदान देऊ. लीडने आपल्या एकलारा गावात एक नंबर धनुष्यबाण राहील.
यावेळी देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री अहिरराव यांनीही मतदारसंघातील मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले.
कधी कधी असं असतं की विकास जर करायचा असेल, लोकांची वैयक्तिक जर काही कामे करायची असतील, त्याला राजकारणाची किंवा त्याला सत्तेची जोड लागते. जोपर्यंत तुमच्याकडे एखादं पद येत नाही तोपर्यंत ती कामं होत नाही. कारण मी दोन हजार जानेवारी दोन हजार चोवीसला मी राजीनामा दिला आणि मी राजकारणात सक्रिय झाले. पर्याय नव्हता तेव्हा एक आठ महिन्याचा तसा मला वाईट अनुभव होता. जरी मी तहसीलदार होते तरी मला खूप चांगला अनुभव नाहीये. ऐकत होते लोक माझं काम, पण ज्या पद्धतीने मी तहसीलदार असताना ऐकत होते त्या पद्धतीने तेवढं स्ट्रॉंगली ते ऐकलं जात नव्हतं. कारण की आता मागे मी रेशन कार्डचे कॅम्प घेतले, प्रत्येक गावात घेतले, एक लहरात देखील झाला. त्यानंतर ज्या आत्ताच्या ज्या मागे ज्या आमदार होत्या सरोजा हिरे, त्यांनी तहसीलदारांना सांगितलं की ह्यांची कामं करू नका. खरं तर पाच वर्षात गोरगरिबांची कामं करणं किंवा ते हे रेशन कार्डचे कॅम्प घेणं हे आमदाराचं काम असतं, लोकप्रतिनिधीचं काम असतं. पण त्या बाईने ते तर काही केलंच नाही. पण मी इथे जेव्हा कॅम्प घेतले त्या कॅम्पच्या सगळ्या तांत्रिक तहसीलदारांना सांगितले सगळी कामं माझी थांबवली. तरी मी देखील एक दिवस गेली, ते खूप तमाशा केला, खूप आरडाओरड केला आणि तेव्हा ते कुठे त्यांनी थोडेफार कार्ड दिले, बाकीचे अजूनही गट्टे तिथेच पडलेले आहेत. मग मला वाटले की आता पद कुठलं तरी असलं पाहिजे आणि मग इतके वर्ष जर काम केलेलं आहे, सगळ्यांचा तसाही आग्रह होताच की तुम्ही आमदारकी करा, तुम्ही उभं राहा, म्हणून मग मी हा फॉर्म भरला आणि मला योगायोग असा की आघाडी आणि युती दोघांची उमेदवारी नव्हती. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ऐनवेळेस मला आपले आदरणीय लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवला, म्हणजे कामावर विश्वास दाखवला आणि मला एबी फॉर्म दिला ऐन ऐनवेळी आणि ती उमेदवारी दिली. माघारीच्या वेळेसही तुम्ही सगळ्यांनी ऐकलं काय सगळा गोंधळ झाला. आता ह्या एवढ्या सगळ्या दिवसामध्ये बरेच दिवस माझे वाया गेले, तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही. परंतु मी एवढीच आश्वस्त होते की गेल्या अनेक वर्ष मी तुमच्यापर्यंत कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पोहोचते, कधी सुखदुःखाच्या प्रसंगाच्या माध्यमातून किंवा कामाच्या माध्यमातून तुमची माझी सगळ्यांशी गाठ होते, सगळ्यांशी भेट होते. त्यामुळे तशी मी निवांत होते की जरी लेट झाला तरी देखील सगळं थेट होईल याचे मला तुमच्याकडून सगळी आश्वासन होतं, खात्री होती. प्रत्येकाचं मला इच्छा होती की मॅडम तुम्ही उमेदवारी करा, आम्हाला तिसरा पर्याय हवाय. खरं तर विकास करण्या म्हणते मी विकास केला, पण माझं असं म्हणणं आहे की रस्ते म्हणजे विकास नाहीये. माझ्या मते विकास म्हणजे व्यक्ती विकास आहे. त्याच्यामध्ये मग युवा असेल, शेतकरी असतील, आदिवासी बांधव असतील किंवा महिला असतील. वीस तारखेला मतदान आहे, सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदानाला बाहेर पडा. आतापर्यंत खरं तर मी तुम्हाला काहीही मागितलेलं नाही, पण आज मी तुम्हाला नक्की मागेल की प्रत्येकाने तुमचं एक मत मला माझ्या पदरात टाका आणि मला मोठ्या बहुमताने निवडून द्या. मागणं योग्य नाही, कारण तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही देणार आहात, एवढा मला विश्वास आहे. आणि तुम्हाला माझं काम, माझा स्वभाव आणि माझी पद्धत सगळी माहिती आहे, त्यामुळे तुम्ही निश्चित माझ्यावर विश्वास टाकाल आणि मला भरघोस मताने निवडून द्याल ही मी अपेक्षा करते.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्री अहिरराव यांनी मतदारसंघात प्रचार दौऱ्यात आघाडी घेतली असून मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी झालेले दिसून आले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.